बागलाण. सामाजिक बांधिलकी जपत शुभमंगल. नवदाम्पत्याकडून वृद्ध व अनाथ तसेच निराधारांसाठी काम करणाऱ्या सप्तशृंगी वृद्धाश्रम व अनाथाश्रम नांदुरी कळवण यांना अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी. साधारणतः नवदाम्पत्य आपल्या लग्नानंतर वैवाहिक जीवनाच्या सुखस्वप्नात रंगून जातात. मात्र काही नववर नववधू आपल्या लग्नाच्या सोहळ्यात सामाजिक ऋणतेचं भान लक्षात ठेवून सामाजिक दातृत्व दाखवून आपला विवाह सोहळ्याला अविस्मरणीय बनवतात. अशाच एका विवाह सोहळ्यात स्वर्गीय शुभम वाघ फाउंडेशन डांग सौदाण्याचे अध्यक्ष नववर ऋषिकेश राहुल वाघ व नववधू तेजस्विनी सोनवणे यांनी स्वतःच्या विवाह सोहळ्यात इतर अवांतर खर्चाला फाटा देत आपलं सामाजिक दायित्व निभावत कळवण तालुक्यातील वृद्ध, अनाथ व निराधार मुलांसाठी काम करणाऱ्या सप्तशृंगी वृद्धाश्रम व अनाथाश्रम नांदुरी यांना अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश देत आपला विवाह सोहळा खास केला आहे. चिरंजीव ऋषिकेश राहुल हे M S C B Ed असून नववधू चिसौकांत तेजस्विनी पूजा ही देखील एम एस सी झाली आहे. दोघांचे लहानपणीच पितृपक्ष हरवले. जीवन जगत असताना बापाविना त्यांना जीवनात येणाऱ्या अडचणी डोळ्यासमोर घेऊन समाजात ज्यांना आईवडील नाहीत अशा अनाथ व निराधार व वृद्ध यांना आर्थिक मदत करण्याचा विचार केला. राहुल वाघ यांनी आपली ही संकल्पना आपले काका स्वामी समर्थ विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाघ यांच्याकडे मांडली. त्यांनी त्याला लगेच होकार देत आपल्या पुतण्याच्या या क्रांतिकारी निर्णयाचे समर्थन केले आणि एक आगळावेगळ्या समाजातील नववधूंना एक चांगला आदर्श निर्माण करणारा विवाह सोहळा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.